नाशिक इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल कम्प्युटर फर्निचर ई बाईक भांडी सेंटर सलगरे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी संसार सेट फर्निचर मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट तसेच जुने आणून द्या नवीन घेऊन जा तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई e बाईकचे अधिकृत भव्य शोरूम इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सी एक वर्षाची वॉरंटी चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट आमच्याकडे उधारी सुरू आहे तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध कोणताही जुना फ्रीज टीव्ही सोफा कपाटावर टावर एक्सचेंज ऑफर पत्ता नासिर इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल शॉप ई कॉम्प्युटर ई बाईक भांडी सेंटर पोस्ट ऑफिस समोर सलगरे प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थे वाढला चांगली अपडेट जय शकाबी यांचा अद्भुत वडाळ यांनी 13 तारखेला कृष्णा नदीमध्ये उडी टाकून उडी टाकून स्वतःला संपून घेतलेलं आहे आत्महत्या के केलेली आहे अत्यंत दुर्दैवी घटना हे जन तालुक्यासाठी घडलेले आहे अवधूत वडार यांचं दुर्दैवी मु निधन हे आम्हा सर्वांसाठी दुःखदायक आहे आम्ही सर्वजण त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत परमेश्वर प्रार्थना आहे की अवधूतच्या मृतात्म्यास परमेश्वरांनी चिरशांती द्यावी अवधूत एक चांगला अधिकारी होता या तालुक्यातल्या सगळ्या लोकांशी त्यांचे चांगले संबंध होते जिवाळ्याचे संबंध होते आणि खेळीमेळीमध्ये ते राहायचे असं अधिकाऱ्यांशी बोलल्याच्या नंतर आम्हाला समजतंय मी सांगलीतून जेव्हा गावाकडे निघालो होतो माझ्या मूळ गावाकडे तेव्हा जे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार मित्र आहेत त्यांचा फोन माझ्या पियेला चंदू पुळेकरला आला आणि त्यांनी सांगितलं की एक जतचे अभियंती आहेत आणि त्यांनी कृष्णा नदीमध्ये स्वतःला झोकून देऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्यांचे कुटुंब हे सांगलीमध्ये बॉडी ताब्यात घ्या घेत नाही त्यांचं म्हणणं असं आहे जिल्हा परिषदचे माजी सदस्य सुनील भैया आणि आमदारांचा पी आहे ते नाव कुणाच घेत नव्हते आमदारांचा पी आहे यांच्या दबावामुळं आणि काही अधिकाऱ्यांची नावं घेतली त्यांनी पंचायत समितीच्या काही जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांची नावं घेतली आणि यांच्या दबावामुळं त्यांनी आत्महत्या केलेली आहे आम्हाला तर हे प्रकटच माहीत नाही मी स्वतः माननीय बी ओ साहेबांना फोन केला पोलीस हे फोन डिटेल्स काढू शकता मी त्यांना विचार अशी काही घटना घडली आहे का म्हणजे आम्हाला मी तुम्हाला सांगतो त्यांनी एक दोन मिनिटात विचारलं आणि मग मला सांगितलं की होय अवदूत वडार हे ज्युनियर इंजिनियर होते ज्यांच्याकडे बनाळी जिल्हा परिषद गटाची जबाबदारी होती आणि त्यांनी आत्महत्या केलेली आहे जिया जिया ते ते आमचं नाव घेत आहेत आमचा काय त्या विषयामध्ये संबंध नाही ते म्हणले जरा ते आता काय बोलले ते त्यांना विचारा की भावन त्याची मानसिकता ठीक होती असं त्यांचं म्हणणं होतं आता हे प्रकरण नीट समजून घेतलं पाहिजे अवजूत वडार यांची आत्महत्या झाली आदल्या दिवशी त्यांचं प्रेत सापडलं दुसऱ्या दिवशी हे प्रेत घेऊन जेव्हा इकडं दवाखान्यामध्ये आले कोटमाध्यम तो झालं तोपर्यंत कुणाचं नाव हो नाही तोपर्यंत कुणावरती एलिगेशन नाही तोपर्यंत कुणावरती आरोप नाही बॉडी ताब्यात घेण्याच्या वीस मिनटा अगोदर एक व्यक्ती ईश्वरपूर्वांना येतो एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीचा परत तिकडून एक फोन येतो ते बाजूला घेऊन त्या नातेवाईकांना जाऊन बोलतात आणि मग ते मीडियासमोर म्हणत आहेत आम्ही आता प्रेत ताब्यात घेत नाही आमदारांचा पी एनिल भाई आणि अधिकाऱ्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि त्यांना अटक करा पण ती काय म्हटलं विषय सेन्सिटिव आहे आपण या सगळ्या विषयामध्ये आपण नंतर बोलू मी एस पी साहेबांशी बोलू हा काय प्रकार आहे तुम्ही बघून घ्या आणि मुळामध्ये ज्युनियर इंजिनिअरकडं आमदारांचं काम काय असतं हे आधी समजून घेतलं पाहिजे एखादं काम आमदार खंडातलं किंवा जिल्हा नियोजनमधून आधी सुचवलं तर जिल्हा नियोजन करून त्यांना पत्र येत की याचं ये ये इस इस्टिमेट करा अंदाजपत्र करा हे फक्त अंदाजपत्र करून घ्यायचं वर जातं वर टेंडर होतं आणि मग काम चालू होतं मग तो कॉन्ट्रॅक्टरचा आणि त्यांचा संबंध राहतो <laughs> आमदारांचा या गोष्टीचा काही संबंध राहत नाही मुळामध्ये काल जे त्यांच्या बहिणीने स्टेटमेंट केलं त्यामध्ये ते असं म्हणतात की गोपीचंद पळकर त्यांचा पी ए आणि सुनील पवार आणि जिल्हा परिषदेचे सीओ ते तर चार आठ दिवस झाले येऊ येऊशनल सीओ बी डीओ आणि बी तर देवासारखा माणूस आहे गरीब पाहू तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे ते गायकवाड साहेब डेप्युटी इंजिनियर <laughs> ते मला वाटतं रिटायरमेंटला आलेले आहेत अशा लोकांना तुम्ही हॅरेश करताय कारण नसता आणि त्यामध्ये त्या, त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हणतायत की गोपीचंद पडळकर यांच्या ऑफिसमध्ये नेऊन <laughs> माझ्या भावाला मारहाण केली बेदम आणि एकट्राचं बिल काढून घेतलं <laughs> <laughs> म्हणून आमची मागणी <coughs> पाने पाने आए, की त्यांना बोलवून घ्या माझ्या ऑफिसला कधी आणलं त्यांना कुणी मारलं त्याची चौकशी करा कुणी बोलवलं कुणी फोन केला किंवा पंचायत समितीला कोण आलं त्यांना घेऊन कोण गेलं तिथं एका दोघांचं मारायचं काम नाही घडी एकदम तू एकदम तब्येतीनं द्रष्ट आहे दोन चार लोक तर मारायला लागतील तर त्यांनी कुणी मारलं का त्याचा तपास करा जर आमच्या ऑफिसमध्ये त्यांना मारहाण झाली नसेल म्हणजे आम्ही मारलंच नाही आमचा संबंध आहे तरी तुम्ही चौकशी करा जर ऑफिसमध्ये मारहाण झाली हे निष्पन्न झालं नसेल आमचं त्यांच्याकडं कुठलंच काम चालू नाही बिल काढायचा प्रश्न नाही ते म्हणतात की एक्स्ट्रा बिल आम्ही काढलं त्याची चौकशी करा हे दोन्ही अतिशय गंभीर मुद्दे आहेत मला बदनाम करणारे मुद्दे आहेत आणि त्यामुळं याची सखोल चौकशी झाली पाहिजे जर माझ्या ऑफिसमध्ये मारहाण झाली असेल तर माझ्यावरती गुन्हा दाखल करा आणि जर हे खोटं असेल तर त्या ताईवरती आणि ताईच्या पाठीमागं कुणी करायला लावलं ताईपेक्षा त्यांना करायला कुणी लावलं हे महत्वाचं विषय आहे त्याच्या मुळामध्ये जावं जयंत पाटील आहे नामुक आहे म्हणून पोलिसांनी हायगळी करायची नाही जयंत पाटील काय कायद्यापेक्षा मोठा नाही माझ्यासाठी पण तोच कायदा आहे माझ्याविरोधात तक्रार असेल मला पोलिटिशनं बघून घ्या मी तिथं येतो पोलिसांचा मान राखतो संविधानाचा मान राखतो जयंत पाटील कोणतं मोठा असं समजू नका त्याला इथं बोलवून घ्या आणि तो या सगळ्या मुळामध्ये आहे त्याच्यावरती तक्रार नोंदवून घ्या हे प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा जतमधला माझी आमदार कित्येक दोन कॉन्ट्रॅक्टर आणि कोण असतील पदाधिकारी त्यांनी जयंत पाटलाला फोन केला की असं असं प्रकरण जतमध्ये घडलं आहे <laughs> जयंत पाटील तिकडून म्हटलं की गोपीचंद पळकरचं नाव घ्या हे म्हटलं आम्हाला घेता येणार तुम्ही काहीतरी करा तो म्हणाला ठीक आहे मी करतो ते माझ्या गावचेच आहेत मग त्यांनी तिकडं माणसं पाठवली मग ते काल माझं नाव घेतलं आहे म्हणजे काल मुंबईवरून येताना मला तो व्हिडिओ मिळाला तर त्या ताई म्हणतात की गोपीचंद पळकर म्हणजे हे प्रकरण झालं कधी तेरा तारखेला आणि आता म्हणतात yeah. की गोपी ठीक आहे माझं नाव घेतलं आहे तरी कुणी घ्यायला लावलं एक कॉल डिटेल्स काढा जयंत पाटलाचं किंवा त्याच्या बाजूचं जे, जे सर्कल आहे इकडं जे माझे आमदार आहेत त्यांच्या बाजूचं सर्कल यांचे कॉल डिटेल्स काढा आणि यांच्या फोनवरती काय संभाषण झालं काय ठरलं कशा पद्धतीने ह्यांनी प्लॅनिंग केलं आहे त्यांना अभिषेक काय दिलेले आहेत आमची नावं घेण्यासाठी आम्हाला माहीत आहे काय दिले तर पोलिसांनी ते तपासात निष्पन्न करावं त्याच्या बहिणीचं भाऊजीचं आणि भाऊजीचं भांडण सुरू होतं पैसे देण्या घेण्यावरून आमचा पदाधिकारी आहे त्यांनी ज्यामध्ये मध्यस्थी केली आहे त्या बहिणीलाकडे आम्ही सोडलं होतं पंधरा दिवस तो नांदवत नव्हता त्याचे दीड लाख रुपये उचलून या पदाधिकाऱ्यांनी त्यांना दिलेले आहेत राहिलेले दीड लाख आम्ही तुम्हाला काही दिवसानं देतो दुसरं एक प्रकरण आमच्या कानावरती येतं आहे ते खाजगी प्रकरण आहे हे प्रकरण तुम्ही पोलिसांनी तपास करावा त्याचा किंवा मुलगी बघायला तो बेळगावला गेला अवधूत तिथला तो सासरा काहीतरी त्यांना मांडला वाईट बोलला असं आम्हाला कळतं आहे त्याची चौकशी करा परंतु राजकारणासाठी घाणेरड्या औदूचा मृत्यू ज्या कारणासाठी झाला आहे ते कारण बाजूला राहू नये ही मागणी आपल्या माध्यमातून आमची पोलीस अधिकारी लोकांना आहे आणि ते त्यांनी करावं आम्ही कुणावरती दबाव टाकत नाही आम्ही कुणावरती दबाव टाकायची आम्हाला आवश्यकता नाही लोकांचं काम होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतो त्याला जर कोणाला वाटत असेल आम्ही दबाव टाकतो तर तो आम्ही शंभर वेळा टाकेल हजार वेळा टाकेल आणि लोकांचे काम आम्ही करून घेऊ